एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सूरज चव्हाण यांना जामीन मंजूर. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी ठाकरेंचा शिलेदार वर्षभराने बाहेर. शिवसेना ठाकरे गटातील युवा सेनेचे नेते आणि आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना मोठा दिलासा मिळालाय. खिचडी घोटाळ्यात ईडीनं त्यांना अटक केली आहे आणि त्यांना आता मुंबई हायकोर्टानं जामीन मंजूर केला होता. खिचडी घोटाळ्यातील आरोपी सूरज चव्हाण यांना मोठा दिलासा मिळालाय आणि एक लाखाच्या रोख मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. सतरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली होती. लॉकडाऊनच्या काळातील या घोटाळ्याबाबत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आरोप केले होते. महानगरपालिकेला खिचडीचा कंत्राट पुरवताना पॅकेटमध्ये ठरल्यापेक्षा कमी खिचडी भरल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता. शिवसेना ठाकरे गटाचे नेते सूरज चव्हाण यांना अखेर हायकोर्टानं जामीन मंजूर केला आहे. वर्षभराच्या कारावासानंतर आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण जेलमधून बाहेर येतील. सूरज चव्हाण यांच्या जामीन अर्जावर न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या एकलपीठपुढे सुनावणी झाली होती, ज्यात तथ्य आढळल्यानं हायकोर्टानं सूरज चव्हाण यांना एक लाखाच्या रोख बॉन्डवर सुटका करण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीनं सूरज चव्हाण यांना अटक केलेली असून सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांना अटक झाली होती. Bureau report, S B N Marathi, Mumbai.